नमस्कार आणि स्वागत आहे. आज आपण बदलत्या भारताच्या एका रंजक प्रवासावर निघालो आहोत.
नमस्कार.
आपल्याकडे बदलता भारत भाग दोन यावर आधारित काही माहिती आहे, ज्यात सरकारी धोरणं, कायदे आणि काही खरंच अविश्वसनीय लोकांच्या प्रेरणादायी कथा आहेत.
हो.
पण आपलं उद्दिष्ट केवळ ती यादी वाचणं नाही, तर या बदलांमागचा विचार काय होता, त्याचा जमिनीवर काय परिणाम झाला.
आणि त्याचं आपल्या आजच्या आयुष्यात प्रतिबिंब कसं दिसतं हे समजून घेणं जास्त महत्वाचं आहे.
अगदी.
कारण कोणताही बदल हा दोन स्तरावर होतो. एक म्हणजे कागदावर येणारी धोरणं आणि कायदे.
बरोबर.
आणि दुसरा, त्याहीपेक्षा महत्वाचा स्तर म्हणजे सामान्य माणसांच्या आयुष्यात होणारा खरा बदल. या दोन्ही गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हाच देशाचा चेहरा मोहरा बदलतो.
आणि याची सुरुवात एका अप्रतिम गोष्टीने करूया, जी हा मुद्दा अगदी स्पष्ट करते.
राहीबाई पोपेरेंची गोष्ट.
हो. कल्पना करा, एका घरात मातीच्या मडक्यात देशी बियाणं जतन करणाऱ्या एका सामान्य महिलेला, ज्यांना आपण बीज माता म्हणून ओळखतो, त्यांना बीबीसी सारखी आंतरराष्ट्रीय संस्था जगातल्या शंभर प्रभावी महिलांमध्ये स्थान देते.
हे हे खरंच अविश्वसनीय आहे.
हे कसं घडलं? ही आणि अशाच अनेक बदलांच्या कथा आपण आज उलगडणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
ठीक आहे, चला याचा आढावा घेऊया. सामाजिक क्षेत्रात झालेले काही महत्वाचे बदल. आपण कायद्यांपासून सुरुवात करूया का?
हो, ते योग्य राहील.
एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मानवाधिकार संरक्षण कायदा आला आणि त्या अंतर्गत राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची स्थापना झाली. यात अनेक तरतुदी होत्या, पण एक तरतूद माझ्या वाचनात आली जी खूपच वेगळी होती.
कोणती?
की वर्तमानपत्रात आलेल्या बातमीची दखल घेऊनही हा आयोग थेट कारवाई करू शकतो.
आणि हे खूप मोठं पाऊल होतं. याचा अर्थ काय की न्यायासाठी तुम्हाला दिल्लीत जाऊन अर्ज करण्याची किंवा मोठी कायदेशीर प्रक्रिया करण्याची गरज नव्हती.
अच्छा, तुमच्या गावातल्या, तुमच्या शहरातल्या वर्तमानपत्रात आलेली एक छोटी बातमीसुद्धा न्यायाची संपूर्ण प्रक्रिया सुरू करू शकत होती. एका अर्थाने या कायद्याने मानवाधिकारांच्या संरक्षणाचं लोकशाहीकरण केलं, ते शेवटच्या माणसापर्यंत पोचवलं.
वाव! न्यायाचं लोकशाहीकरण ही संकल्पनाच खूप प्रभावी आहे.
हो ना. याच प्रवासातला एक महत्वाचा टप्पा म्हणजे दोन हजार पाचचा घरगुती हिंसाचार विरोधी कायदा. यातही स्त्रियांच्या संरक्षणासाठी अनेक गोष्टी होत्या.
हो, पण त्यातली एक तरतूद ती खरंच क्रांतिकारी होती.
कोणती?
ती म्हणजे पीडित महिलेला सामायिक घरात राहण्याचा हक्क. म्हणजे घराची मालकी तिच्या नावावर असो वा नसो, तिला त्या घरातून बाहेर काढता येणार नाही.
अरे वा! या एका कलमाने हजारो स्त्रियांना रस्त्यावर येण्यापासून वाचवलं आणि त्यांना एक कायदेशीर आणि म्हणायला हवं की मानसिक आधार दिला. तोपर्यंत असा थेट हक्क नव्हता.
स्त्रियांच्या हक्कांविषयी बोलताना मला दोन हजार अकराच्या जनगणनेतील एक धक्कादायक आकडेवारी आठवते.
मुलींच्या प्रमाणाची.
त्यात दर हजार मुलांमागे मुलींचं प्रमाण नऊशे चौदापर्यंत घसरलं होतं. हे खूपच चिंताजनक होतं, नाही का?
अगदी. आणि यानंतर मग लेक लाडकीसारखी अभियानं आणि गर्भलिंग निदानविरोधी कायद्याची कठोर अंमलबजावणी सुरू झाली.
बरोबर.
आणि इथे हेही लक्षात घ्यायला हवं की असे कायदे किंवा अभियानं अचानक येत नाहीत, त्यामागे अनेक दशकांची सामाजिक चळवळ असते.
हमीद दलवाईंचं उदाहरण आहेच.
बरोबर. हमीद दलवाई आणि त्यांच्या मुस्लिम सत्यशोधक समाजाने तोंडी तलाक पद्धतीविरोधात जे काम सुरू केलं होतं, ते कित्येक दशक चालू होतं. त्याचाच परिणाम आपल्याला दोन हजार एकोणीसमध्ये दिसला, जेव्हा कायद्याने या प्रथेवर अखेर बंदी घालण्यात आली.
म्हणजे सामाजिक सुधारणांची बीजं खूप आधी पेरली जातात.
अगदी.
आता आरोग्य क्षेत्राकडे वळूया. एक मोहीम तर आपल्या सगळ्यांच्याच पिढीच्या लक्षात असेल.
Pulse polio.
हो, एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुरू झालेली ही मोहीम आणि तिचं घोषवाक्य दो बूंद जिंदगी के.
इथे एक गंमत आहे. आपण याला सरकारी मोहीम म्हणतो, पण तिचं यश केवळ सरकारचं नव्हतं.
नक्की काय?
म्हणजे अ, ती केवळ एक सरकारी योजना नव्हती, ती एक लोकचळवळ बनली.
लोकचळवळ.
हो, अंगणवाडी सेविका, आरोग्य कर्मचारी, म्हणजे त्या गावातील, त्या वस्तीतील ओळखीचे चेहरे घरोघरी जाऊन दोन थेंब देत होते. तो कार्यक्रम सरकारचा नव्हता, तो आपल्या आशाताईंचा होता.
वाह!
याच विश्वासाच्या जोरावर, या हायपर लोकल मॉडेलमुळे आपण पाच वर्षांखालील एकही बालक सुटू नये याची खात्री करू शकलो आणि भारताला पोलिओमुक्त केलं.
म्हणजे जागतिक ज्ञान आणि स्थानिक विश्वास यांची ही एक यशस्वी सांगड होती.
अगदी बरोबर.
याच काळात म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णवमध्येच आपल्या पारंपरिक भारतीय चिकित्सा पद्धतींना प्रोत्साहन देण्यासाठी आयुष विभागाची स्थापना झाली.
हो, A Y U S H.
आपण हे नाव खूप ऐकतो, पण हा एक ॲक्रोनिम आहे नाही का?
हो, आयुष म्हणजे आयुर्वेद, योग आणि निसर्गोपचार, युनानी, सिद्ध आणि होमिओपॅथी.
अच्छा.
या विभागाच्या स्थापनेमागे विचार हा होता की आपल्या या हजारो वर्षांपासून चालत आलेल्या ज्ञानपरंपरांना एकत्र आणून त्यांचं प्रमाणीकरण करावं, त्यावर संशोधन करावं आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणावं.
हे मनारिक आहे की कसं एका बाजूला आपण पोलिओसारख्या आधुनिक आरोग्य समस्येवर मात करण्यासाठी जागतिक तंत्रज्ञानाचा वापर करत होतो.
आणि त्याचवेळी आपल्या पारंपरिक ज्ञानाला औपचारिक रूप देण्याचाही प्रयत्न करत होतो.
अगदी. पण याच काळात एक दुसरी आधुनिक समस्या तोंड वासून उभी होती, पर्यावरण.
आणि विशेषतः दिल्लीतलं वायू प्रदूषण.
हो.
आणि Centre for Science and Environment म्हणजे सी एस ई सारख्या संस्थांनी लोकांसमोर आकडेवारी आणून हे सिद्ध केलं की या प्रदूषणाचं मुख्य कारण वाहनांमधून निघणारा विषारी धूर आहे.
मग त्यावर काय झालं?
त्यावर सर्वोच्च न्यायालयाने एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये एक खरंच ऐतिहासिक निर्णय दिला. दिल्लीतील सर्व सार्वजनिक वाहनांमध्ये, म्हणजे बस, टॅक्सी, ऑटो रिक्षा या सगळ्यांमध्ये सीएनजी वापरणं बंधनकारक केलं.
आणि मग ते no P U C no insurance धोरण आलं.
हो, ज्यामुळे वाहनांची प्रदूषण चाचणी करणं अनिवार्य झालं.
पण इथेच तर गोष्ट अधिक रंजक होते. एकीकडे न्यायालय आणि सरकार असे मोठे देशव्यापी निर्णय घेत होते, तर दुसरीकडे
काही सामान्य माणसं कोणतीही प्रसिद्धी किंवा संसाधने नसताना जमिनीवर अविश्वसनीय काम करत होती.
हो, आपल्या स्रोतांमध्ये याची तीन अप्रतिम उदाहरणं आहेत. पहिली अर्थातच बीजमाता राहीबाई पोपरे.
त्यांच्या कथेतील सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे त्यांच्या कामाची प्रेरणा.
काय होती ती?
स्वतःच्या नातवाला संकरित हायब्रिड भाज्यांमुळे सतत आजारपण येत होतं. ते पाहून त्यांनी ठरवलं की आता फक्त देशी पारंपरिक वाणच वापरायचे.
आणि त्यांची पद्धत तर एकदम सोपी आहे.
इतकी सोपी की कोणीही करू शकतं. मातीच्या मडक्याला शेणामातीने लिंपायचं, त्यात राख आणि कडुलिंबाचा पाला घालून बियाणं ठेवायचं. बस.
आणि या साध्या तंत्राने आज
आज त्यांच्याकडे पन्नासपेक्षा जास्त पिकांचे आणि तीसपेक्षा जास्त भाजीपाल्यांचे देशी वाण जतन केलेले आहेत. हे एका व्यक्तीने सुरू केलेले एक मोठं आंदोलन आहे.
दुसरं उदाहरण आहे भाऊ काटदरे यांचं.
सह्याद्री निसर्गमित्र.
हो, ते पांढऱ्या पोकाच्या समुद्री गरुडाच्या संवर्धनावर काम करत होते. त्यासाठी त्यांनी संपूर्ण रत्नागिरीचा समुद्रकिनारा पायी फिरून बासष्ट घरटी शोधून काढली. पण याच दरम्यान त्यांना एक धक्कादायक गोष्ट दिसली.
हो, त्यांना वेंगुर्लाजवळ पाकोळ्यांच्या घरट्यांची मोठ्या प्रमाणात तस्करी होत असल्याचं दिसलं.
पाकोळ्या म्हणजे स्विफ्ट्स.
हो. हो, या घरट्यांपासून बनवलेल्या सूपला चीन आणि इतर आग्नेय आशियाई देशांमध्ये प्रचंड मागणी आहे.
अरे देवा.
भाऊ काटदरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ह्याचा पाठपुरावा केला आणि त्यांच्याच प्रयत्नांमुळे पाकोळी या पक्षाचा समावेश वन्यजीव संरक्षण कायद्याच्या शेड्यूल वनमध्ये झाला.
शेड्यूल वन हे ऐकायला खूप गंभीर वाटतं. याचा व्यवहारात नक्की काय अर्थ होतो?
याचा अर्थ त्या पक्षाला आणि त्याच्या अधिवासाला भारतात कायद्याचं सर्वोच्च संरक्षण मिळतं.
म्हणजे वाघासारखं.
अगदी. वाघाला मारल्यावर जो गुन्हा दाखल होतो तितकाच गंभीर गुन्हा आता पाकोळीला किंवा तिच्या घरट्याला इजा पोचवल्यावर दाखल होतो. तो पक्ष थेट भारतीय वन्यजीवांच्या व्हीआयपी लिस्टमध्ये सामील होतो.
आणि ही एका सामान्य माणसाने केलेल्या पाठपुराव्यामुळे शक्य झालं.
हो.
आणि त्यांच्या कामाचं एक उत्तम उदाहरण म्हणजे वेळासचा कासव महोत्सव.
हो, ऑलिव्ह रिडले कासवांच्या अंड्यांचं संरक्षण करण्याच्या मोहिमेतून हा महोत्सव सुरू झाला आणि आज तिथे होमस्टे पर्यटन विकसित झालं आहे.
इथेच एक अत्यंत महत्त्वाचा धडा आहे.
कोणता?
भावनी निसर्ग संवर्धनाला थेट स्थानिक अर्थव्यवस्थेशी जोडलं. जेव्हा स्थानिकांना कासव वाचवल्यामुळे घरात दोन पैसे येऊ लागले, पर्यटक येऊ लागले, तेव्हा ते स्वतःहून संवर्धनासाठी पुढे आले.
हा, हे एक अत्यंत यशस्वी आणि अनुकरणीय प्रयोग आहे.
आणि तिसरं नाव आहे प्रेमसागर मिस्त्री. निसर्गाचे स्वच्छता दूत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गिधाडांची संख्या झपाट्याने कमी होत होती.
याचं कारण होतं उंच झाडांची कमतरता आणि एक औषध.
डायक्लोफिनॅक.
हो, प्राण्यांना दिले जाणारे डायक्लोफिनॅक सारखे वेदनाशामक औषध जे गिधाडांसाठी विषारी ठरत होतं. त्यांच्या सी स्कॅप संस्थेने या धोक्यात आलेल्या प्रजातीला वाचवण्यासाठी मोठं काम केलं आहे.
या तिन्ही उदाहरणांवरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते.
की मोठे बदल घडवण्यासाठी केवळ सरकारी धोरणं पुरेशी नसतात.
बरोबर. जेव्हा राहीबाई, भाऊ काटदरे किंवा प्रेमसागर मिस्त्री यांसारखी सामान्य माणसं असामान्य इच्छाशक्तीने कामाला लागतात, तेव्हा खरा बदल घडतो.
अगदी.
आता शिक्षण क्षेत्राकडे वळूया.
एकोणीसशे नव्वद हे वर्ष आंतरराष्ट्रीय साक्षरता वर्ष म्हणून जाहीर झालं होतं. ह्याचा फायदा घेत केरळ हे संपूर्ण साक्षर होणारं भारतातील पहिलं राज्य ठरलं.
केरळच्या मोहिमेचं वैशिष्ट्य मोठं रंजक आहे.
काय?
तिथे केवळ लिहायला वाचायला शिकवलं नाही, तर त्यासोबत स्वच्छता, लसीकरण आणि बचतीचं महत्त्व म्हणजे अशी जीवन कौशल्यसुद्धा शिकवली.
वा.
पण त्यांना एक अनपेक्षित अडचण आली. अनेक वयस्कर लोकांना शिकायची इच्छा होती, पण वयानुसार दृष्टी कमी झाल्यामुळे त्यांना अक्षरं दिसत नव्हती.
अरे, म्हणजे शिकायची इच्छा आहे पण शरीर साथ देत नाही. मग एवढ्या मोठ्या राज्याच्या कार्यक्रमात अशा वैयक्तिक समस्येवर कसा तोडगा काढला?
सरकारने त्यावर एक अप्रतिम उपाय शोधला.
काय केलं त्यांनी?
त्यांनी संपूर्ण राज्यात मोफत नेत्रतपासणी शिबिरं घेतली आणि ज्यांना गरज होती त्यांना मोफत चष्मे वाटले.
कमाल आहे.
त्यामुळे हजारो वयस्कर लोक पुन्हा साक्षरता वर्गात येऊ शकले. सरकार आणि लोक एकत्र आले की काय होऊ शकतं ह्याचं हे उत्तम उदाहरण आहे.
राष्ट्रीय स्तरावर दोन हजार एक मध्ये सर्व शिक्षा अभियान सुरू झालं.
सारे शिकूया पुढे जाऊया.
हो, त्याचं ध्येय वाक्य. या अंतर्गत सहा ते चौदा वयोगटातील मुलांना मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा मूलभूत अधिकार देण्यात आला. पण अधिकार देणं एक गोष्ट आणि तो दुर्गम खेड्यापाड्यात पोचवणं दुसरी.
ते आव्हान खूप मोठं होतं.
हे कसं पेललं?
यासाठी दोन पातळ्यांवर काम झालं. एक म्हणजे कायद्याने शिक्षणाला मूलभूत अधिकार बनवलं, त्यामुळे सरकारवर ते पुरवण्याची जबाबदारी आली. आणि दुसरं म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर.
एज्युसॅट.
हो, दोन हजार चारमध्ये एज्युसॅट नावाचा एक उपग्रह खास शिक्षणासाठीच अवकाशात सोडण्यात आला. यामुळे प्रादेशिक भाषांमध्ये दर्जेदार शैक्षणिक कार्यक्रम देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणं शक्य झालं.
आणि महाराष्ट्रातले दोन उपक्रम तर खूपच महत्वाचे आहेत. महात्मा फुले यांनी सुरू केलेल्या रात्रशाळा आणि ऊस तोडणी कामगारांच्या मुलांसाठी सुरू झालेल्या साखरशाळा.
हे उपक्रम आजही सुरू आहेत आणि जे मुख्य प्रवाहातून बाहेर फेकले गेले आहेत त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं मोलाचं काम करत आहेत.
आता आपण क्रीडा क्षेत्राकडे वळूया. जागतिकीकरणानंतर भारतीय क्रीडा क्षेत्रात खूप मोठे बदल झाले.
हो.
आता केवळ भूतकाळातील कामगिरीच्या किंवा नावाच्या जोरावर संघात स्थान टिकून ठेवता येत नाही. प्रत्येक खेळाडूला आपली कामगिरी सातत्याने सिद्ध करावी लागते.
आणि केवळ खेळाडूच नाही, तर खेळांचं स्वरूपही पूर्णपणे बदललं.
म्हणजे कसं?
पाच दिवस चालणारे क्रिकेटचे कसोटी सामने आधी एका दिवसावर आले आणि आता तर ते वीस षटकांचे म्हणजे तीन तासांचे झाले आहेत.
हं. बरोबर.
कुस्तीमध्ये पूर्वी चितपट होण्यावर निकाल लागायचा, आता गुणांवर निकाल लागतो.
पण असं का झालं? या बदलामागे काय विचार होता?
यामागे सर्वात मोठं कारण होतं टेलिव्हिजन आणि बाजारपेठ.
अच्छा.
चितपट व्हायला किती वेळ लागेल हे सांगता येत नाही, पण गुणांची कुस्ती वेळेत संपते, ती टीव्हीवर दाखवायला सोपी असते.
आणि टी ट्वेंटी क्रिकेट तीन तासात संपतं.
अगदी. त्यामुळे त्यावर जाहिराती लावणं, त्याचं व्यावसायिकीकरण करणं सोपं जातं. थोडक्यात खेळ हे पारंपरिक कौशल्याच्या प्रदर्शनावरून टीव्हीसाठी आणि प्रेक्षकांसाठी अधिक आकर्षक, वेगवान उत्पादनांमध्ये बदलले.
आणि याच बदलातून I P L, Pro Kabaddi League यांसारख्या स्पर्धांचा जन्म झाला.
हो, ज्यामुळे खेळांचं पूर्णपणे व्यावसायिकीकरण झालं. खेळाडूंना प्रसिद्धी आणि अमाप पैसा दोन्ही मिळू लागले.
बरोबर. याने खेळाडूंचा एक नवीन श्रीमंत वर्ग तयार केला. पण मग प्रश्न उरतो की बाकीच्या खेळाडूंचं काय?
जे या चकचकीत लीगमध्ये नाहीत त्यांचं काय? इथे सरकारची भूमिका महत्वाची ठरते.
म्हणजे एका बाजूला हे व्यावसायिक मॉडेल आहे, तर दुसऱ्या बाजूला सरकारी पाठिंबा. तो कसा आहे?
सरकारकडूनही खेळाडूंना मोठं प्रोत्साहन मिळतंय. सचिन तेंडुलकरला शंभर शतकांच्या कामगिरीबद्दल भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान देण्यात आला.
हो.
दोन हजार एकच्या राष्ट्रीय क्रीडा धोरणानुसार ऑलिम्पिक, एशियाडमध्ये पदकं जिंकणाऱ्या खेळाडूंना मोठी आर्थिक मदत, सरकारी नोकरी आणि निवृत्तीनंतर पेन्शनसारख्या सुविधा दिल्या जात आहेत.
उदाहरणार्थ?
ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकणाऱ्या खेळाडूला सरकार पंच्याहत्तर लाख रुपयांचे बक्षीस देते. हा एक प्रकारचा सामाजिक सुरक्षेचा प्रयत्न आहे.
आणि मणिपूरमध्ये नॅशनल स्पोर्ट्स युनिव्हर्सिटीची स्थापना हे खूप महत्त्वाचं पाऊल वाटतं.
हो.
तिथे केवळ खेळ नाही, तर खेळांचं व्यवस्थापन आणि क्रीडा मानसशास्त्र यांसारख्या विषयांचं शिक्षण दिलं जाते. म्हणजे केवळ खेळाडू नाही, तर खेळासाठी लागणारी संपूर्ण इकोसिस्टम तयार करण्याचा हा प्रयत्न आहे.
अगदी बरोबर.
चला, आता शेवटच्या भागाकडे येऊया. सांस्कृतिक वारसा आणि पर्यटन.
हो.
पर्यटन हे परकीय चलन मिळवून देणारं एक महत्त्वाचं क्षेत्र बनलं आहे. परदेशी पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी अतुल्य भारत म्हणजेच इनक्रेडिबल इंडिया ही मोहीम सुरू करण्यात आली.
पण केवळ एक आकर्षक घोषणा पुरेशी नसते. पर्यटनाला चालना देण्यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे पर्यटकांचा प्रवास सुलभ करणे.
त्यांच्या मार्गातले अडथळे दूर करणे.
हो.
उदाहरणार्थ?
उत्तम उदाहरण म्हणजे ई व्हिसा सुविधा. पूर्वी समजा जर्मनीमधल्या एखाद्या पर्यटकाला भारतात यायचं असेल तर त्याला भारतीय दूतावासात जावं लागायचं, कागदपत्र जमा करावी लागायची. हे एक किचकट प्रक्रिया होती.
हो, त्यात वेळही जायचा.
बरोबर. ई व्हिसामुळे तो पर्यटक घरबसल्या ऑनलाईन अर्ज करू शकतो आणि त्याला बहात्तर तासांत व्हिसा मिळू शकतो. ह्या एका सुविधेने भारतात येण्याचा एक मोठा अडथळा दूर केला.
आणि भारतात आल्यानंतर भाषेचा अडथळा दूर करण्यासाठी तो हेल्पलाईन नंबर आहे ना?
तेरा त्रेसष्ट.
हो, तो चोवीस तास सुरू असणारा बहुभाषिक मदत क्रमांक. यावर हिंदी, इंग्रजी व्यतिरिक्त दहा परदेशी भाषांमध्ये माहिती मिळते.
ज्यात फ्रेंच, जर्मन, जपानी आणि रशियन यांसारख्या भाषांचा समावेश आहे. हे सगळं ईज ऑफ ट्रॅव्हल वाढवण्यासाठी आहे.
वारसा जतनासाठी इंटॅक ही संस्था एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून काम करत आहे.
आणि या प्रयत्नांना यशही मिळत आहे.
हो, दोन हजार एकोणीसमध्ये जयपूर शहराला युनेस्कोने जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला, हे याचंच एक उदाहरण आहे.
आणि फक्त आंतरराष्ट्रीयच नाही, तर देशांतर्गत पर्यटनालाही चालना दिली जात आहे.
हो, स्वदेश दर्शन आणि प्रसाद यांसारख्या योजनांमधून देशातील तीर्थक्षेत्रे आणि पर्यटन स्थळे विकसित केली जात आहेत.
आणि महाराष्ट्रातील त्र्यंबकेश्वरचा प्रसाद योजनेत समावेश आहे, हे विशेष.
हो.
तर आज आपण एक मोठा पट पाहिला. गेल्या काही दशकात भारताच्या सामाजिक, क्रीडा आणि पर्यटन क्षेत्रात मोठे बदल झाले आहेत.
हो.
काही बदल सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे किंवा सरकाराच्या धोरणांमुळे झाले, तर काही राहीबाई पोपरे आणि भाऊ काटदरे यांच्यासारख्या सामान्य माणसांच्या असामान्य प्रयत्नांमुळे.
तंत्रज्ञान, जागतिकीकरण आणि वाढलेली जागरूकता या सर्वांचा यात मोठा वाटा आहे.
अगदी.
आपण कायद्यापासून ते खेळापर्यंत आणि पर्यावरणापासून ते पर्यटनापर्यंत एक मोठा प्रवास पाहिला आणि हे स्पष्ट दिसतं की प्रत्येक क्षेत्रात झालेले बदल एकमेकांशी कुठेतरी जोडलेले आहेत.
बरोबर. खेळांचं स्वरूप बदलण्यामागे तंत्रज्ञान आणि बाजारपेठ आहे.
तर शिक्षणाचा प्रसार करण्यामागेही तंत्रज्ञान आहे.
तर हे सगळं ऐकल्यावर काय निष्कर्ष काढता येईल? या माहितीच्या शेवटी एक महत्त्वाचा विचार मांडला आहे. एकविसाव्या शतकात एका बाजूला संधी आहेत, तर दुसऱ्या बाजूला आव्हानं.
हो.
आपण पाहिलं की वैयक्तिक प्रयत्न आणि सरकारी धोरणं मिळून मोठे बदल घडवू शकतात.
पण इथे एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आपण ज्या बदलांबद्दल बोललो ते अशा काळात घडले जेव्हा माहितीचा वेग आणि जगाची गुंतागुंत आजच्यापेक्षा कमी होती.
बरोबर.
आजच्या काळात जिथे प्रत्येक सेकंदाला जग बदलत आहे आणि आव्हानं अधिक गुंतागुंतीची आहेत, तिथे एक समाज म्हणून आणि एक नागरिक म्हणून आपली जबाबदारी कशी बदलत आहे यावर विचार करणं महत्वाचं नाही का?